रावळगावची प्रसिद्ध चॉकलेट्स कोणती कोणती आठवत आहेत बरं आपल्याला? मँगो मूड, पान पसंत. या रावळगावच्या चॉकलेट्सना प्रसिद्ध करण्यामध्ये त्याच्या जाहिरातींचा सुद्धा मोठा वाटा होता. मँगो मूड ही जाहिरात आठवतीये का? सुरुवातीला तरुण मिशीतला आंबा, मग तो पिकलेला आंबा आणि त्याच्या माध्यमातून होणारी मँगो मूडची जाहिरात. पान पसंत ही रावळगावची अतिशय लोकप्रिय असलेली गोळी. त्या गोळीच्या जाहिरातीमध्ये, म्हणजे ती जाहिरात हिंदीत होती पण ती जाहिरात करणारे सगळे कलाकार मराठी होते. तुम्हाला या आठवतायत का बघा हा जाहिराती. अर्चना जोगळेकर पहिले रागाने बोलायच्या, शादी और तुमसे कभी नहीं. आणि मग पान पसंद, पान पसंत खाल्ल्यानंतर शादी और तुमसे कभी नहीं असं लाडीक त्यांचं बोलणं. किंवा त्या काळातल्या मालिकांमधनं लोकप्रिय झालेल्या भारती आचरेकर त्यांची जाहिरात तुम्हाला आठवतेय का? देखो मुझे गुस्सा मत दिलाओ, आणि नंतर मग देखो हा मुझे गुस्सा मत दिलाओ. त्या जाहिरातींच्या कल्पकपणामुळे हा ब्रँड आपल्या मनावर ठसला.